chembur जवळ monorail रुळावर थांबली. mumbai त होत असलेल्या पावसामुळे आणखी एक धक्कादायक दुर्घटना घडली आहे. chembur ते भक्ती मार्ग यावर धावणारी monorail आज तांत्रिक बिघाडामुळे chembur मार्गावर थांबली. त्यावेळी ती एका बाजूला कललेली होती. मोनोरेलमधील प्रवासी जीव मुठीत धरून आतमध्ये होते. MMRDA, अग्निशामन व महापालिका यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. सुमारे सव्वा तासाच्या अथक परिश्रमानं काचा फोडून मोनोरेलमधील प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. या कालावधीत मोनोरेलमधील AC व लाईट बंद झाल्याने अनेकांचे जीव गुदमरल्यासारखे झाले होते. मोनोरेलमधून सुखरूप बाहेर काढल्यानंतर प्रवाशांनी बाहेर काढण्यासाठी मदत करणाऱ्या महापालिका, अग्निशामक व MMRDAच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहेत. Live Maharashtra zone न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असेल तर बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
सुप्रिया मग.
सर का नहीं दिखा.